यामध्ये पहिला क्वेश्चन आहे कृतघ्न. कृतघ्न म्हणजे काय? तर या ठिकाणी बघा, कृतघ्न म्हणजे काय, तर केलेले उपकार न जाणणारा. असाच एक दुसरा शब्द आहे, तो आहे कृतज्ञ, म्हणजेच याचा अर्थ होतो केलेले उपकार जाणणारा. म्हणजे या ठिकाणी कृतघ्न म्हणजे काय, तर याचा अर्थ आहे केलेले उपकार न जाणणारा, म्हणजे ऑप्शन नंबर तीन. परंतु जर अशा प्रकारचा जर प्रश्न आला कृतज्ञ म्हणजे काय, तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं केलेले उपकार जाणणारा. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागताना नामाचे व सर्वनामाचे जे रूप बदलते त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात सामान्य रूप. म्हणजे विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागताना नामाचे आणि सर्वनामाचे जे रूप बदलते तर त्याला काय म्हणतात? सामान्य रूप असे म्हणतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, उष्ट्या हाताने कावळा न हाकलणे या वाक्प्रचाराचा अर्थ. एकदम साधा क्वेश्चन आहे आणि याचा अर्थ काय होतो, तर अर्थ आहे पूर्णपणे एक काम करीत असताना दुसरे काम न करणे, म्हणजेच उष्ट्या हाताने कावळा न हाकलणे या वाक्प्रचाराचा हा पूर्णपणे अर्थ आहे, म्हणजे ऑप्शन नंबर दोन. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, क्वेश्चन आहे की पूर्णपणे कंसात दिलेल्या सूचनाप्रमाणे पर्यायी उत्तर लिहा. मी चहा पितो, माझ्या आईला आवडत नाही, केवळ वाक्य करायचे. आता केवळ वाक्य म्हणल्याच्या नंतर आपल्याला माहीत आहे वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय पाहिजे, त्यावेळेस केवळ वाक्य होतं. केवळ वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य असे वाक्याचे प्रकार आहे. म्हणून मग या ठिकाणी वाक्य बघत असताना केवळ वाक्य कोणतं आहे की ज्या वाक्यामध्ये एकच क्रिया दाखवलेली असेल असं वाक्य. मग यामध्ये बघा, जेव्हा मी चहा पितो तेव्हा माझ्या आईला आवडत नाही, म्हणजे केवळ वाक्य नाही. त्यानंतर मी चहा पितो आणि ते माझ्या आईला आवडत नाही, म्हणजे हेही केवळ वाक्य नाही, म्हणजेच ऑप्शन नंबर दोन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, तपोधाम ही संधी पुढीलपैकी कोणत्या प्रकारे सोडवता येईल? आता तपोधाम म्हणल्याच्या नंतर जी संधी आहे, तर संधी कोणती आहे, तर या ठिकाणी उत्तर बघत असताना जे ऑप्शन नंबर दोन आहे बघा, तपोधाम. मग तपोधाम म्हणल्याच्या नंतर आपण काय म्हणतो, तपः अधिक धाम म्हणजे संधी कोणती आहे? विसर्ग संधी. स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी. मग विसर्ग संधीचं हे ऑप्शन आहे आणि विसर्ग संधीमध्ये बघा विसर्ग उकार आणि विसर्ग रकार असे उपप्रकार असतात. आता जर आपण या ठिकाणी बघितलं तप शब्दाचा जर आपण फोड केली तर फोड केल्याच्या नंतर प अधिक अ अधिक विसर्ग म्हणजे या ठिकाणी त अधिक अ अधिक प अधिक अ अधिक विसर्ग असा पूर्णपणे या शब्दाची फोड होईल. आणि दुसरा शब्द आहे धाम. मग धाम म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी बघा विसर्गाच्या अगोदर अ आलेला आहे आणि त्यामुळे यामध्ये काय बदल झाला तर विसर्गाच्या अगोदर अ आल्या कारणामुळे या ठिकाणी अ अधिक विसर्ग याचा एकत्रित जे अक्षर बनलेलं आहे ते पूर्णपणे ते झालेलं आहे ओ. म्हणून या ठिकाणी अक्षराला एक काना आणि एक मात्रा आलेला आहे. आणि अशा प्रकारची जर संधी असेल तर त्याला विसर्ग उकार संधी असे म्हणतात. विसर्ग संधीमध्ये पूर्णपणे हे ऑप्शन आहे. म्हणजे तपोधाम ही संधी कोणत्या प्रकारे सोडवता येईल तर ती पूर्णपणे त्याचं उत्तर आहे तपह अधिक धाम. जर उपप्रकार बघायचा असेल तर त्यासंबंधी आपण ती माहिती बघितली. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, वर्तमान काळाचे वाक्य ओळखायचे आहे. आता वर्तमान काळ म्हणजे सध्या क्रिया घडत आहे, म्हणजे सध्या क्रिया घडत आहे म्हटल्याच्या नंतर क्रियापद कोणतं असणार आहे? आहेच असणार आहे. म्हणून वर्तमान काळाचे वाक्य कोणते आहे तर मी कशाला बोलवतो आहे आहे अशा प्रकारचं हे वर्तमान काळाचं वाक्य आहे. बोलवले असेल, भविष्यकाळ होणार नाही, लक्षात बोलवले होते, भूतकाळ पण नाही. म्हणजे वाक्य कोणतं आहे तर वर्तमान काळामध्ये आपल्याला क्रियापद क्रिया सध्या जर घडत असेल तर त्याला म्हणतात वर्तमान काळ. म्हणजे ऑप्शन नंबर दोन हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, चंद्रोदय चंद्रोदय ह्या शब्दाचा विग्रह आपल्याला बघायचा आहे. आता विग्रह कसा होईल तर विग्रह होणार आहे चंद्र अधिक उदय. मग चंद्र अधिक उदय म्हणल्याच्या नंतर चंद्र शब्दामध्ये शेवटचा मूलध्वनी आहे अ, नंतरचा पहिला मूलध्वनी आहे उ. म्हणजे अ आणि उ एकत्रित आले म्हणजे स्वर अधिक स्वर स्वरसंधी आणि एकत्रित अक्षर बनलेलं आहे ओ. म्हणून स्वरसंधीमध्ये माहिती बघत असताना हा जो स्वरसंधीचा प्रकार आहे, व्यंजन अधिक व्यंजन किंवा व्यंजन अधिक स्वर असेल तर व्यंजन संधी होते, विसर्ग अधिक स्वर आणि विसर्ग अधिक व्यंजन असेल तर विसर्ग संधी होते. म्हणून चंद्र अधिक उदय चंद्रोदय शब्दाचा विग्रह आहे आणि एकत्रित येणारे मूलध्वनी कोणते आहे? स्वर अधिक स्वर, म्हणून स्वरसंधी.
त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, फुलांनी या शब्दातील विभक्तीचा प्रत्यय कोणता आहे? आता विभक्ती प्रत्यय म्हणल्याच्या नंतर आपल्याला माहिती आहे सप्तमी विभक्तीमध्ये प्रत्यय लागतात त ई आ, अनेक वचनामध्ये त आहे, म्हणजे हे ऑप्शन नाही. चतुर्थी विभक्तीमध्ये प्रत्यय लागतात एक वचनी सलाते, अनेक वचनी सलानाते, म्हणजे हे ऑप्शन नाही. मग तृतीय विभक्तीमध्ये प्रत्यय कोणताही लागतात तर ते आहे ने, य, शी आणि अनेक वचनामध्ये नी, ई, त्यानंतर शी, ही हे शब्द प्रत्यय लागतात. म्हणून फुलांनी या शब्दातील विभक्तीचा प्रत्यय कोणता आहे तर याचं उत्तर आहे तृतीया विभक्ती. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, क्षत्रियाचा क्ष आणि ज्ञानेश्वरांचं ज्ञ या वर्णांना वर्णमालेमध्ये स्थान देणारे कोण आहे? तर क्षत्रियाचा क्ष आणि ज्ञानेश्वरांचा ज्ञ यांना स्थान देणारे कोण आहे तर ते आहे म पा स ब नि स, महादेव पांडुरंग सबनीस यांनी मराठी वर्णमालेमध्ये क्षत्रियाचा क्ष, ज्ञानेश्वरांचा ज्ञ या वर्णांना स्थान दिलेलं आहे. तसेच आपल्याला दुसरे वर्ण माहीत असेल ॲ आणि अ, लक्षात ठेवा, ॲ आणि अ हे वर्णमालेमध्ये जसं क्षत्रियाचा क्ष ज्ञानेश्वरांचा ज्ञ समावेश केलं विशेष संयुक्त व्यंजने म्हणून, तसं ॲ आणि अला अरविंद मंगरुळकर यांनी वर्णमालेमध्ये स्थान दिलेलं आहे. अरविंद मंगरुळकर. ॲ आणि अ ही जी दोन स्वर आहे या स्वरांना स्थान दिलेलं आहे अरविंद मंगरुळकर आणि क्षत्रियाचा क्ष ज्ञानेश्वरांचं ज्ञ यांना स्थान दिलेलं आहे म पा सबनीस, महादेव पांडुरंग सबनीस. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, चतुर्भुज होणे. चतुर्भुज होणेच म्हणजे काय तर चार भुजा होणे. मग चार भुजा म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी चार भुजा म्हणजेच काय, लग्न होणे. म्हणजे शब्द दिल्याच्या नंतर चतुर्भुज होणे या शब्दाचा अर्थ काय होतो तर त्याचा अर्थ होतो लग्न होणे. अशा प्रकारे मराठी व्याकरण संबंधी हे खूप महत्त्वाचे क्वेश्चन परीक्षेत वारंवार विचारलेले प्रश्न आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवा. धन्यवाद.